विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागल्यापासूनच प्रमुख राजकीय पक्षांमध्ये पक्षांतराची मालिका सुरू झाली आहे. यावेळी vasai विरारच्या ठाकूरांच्या अनभिज्ञ साम्राज्याला हादरा बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. vasai विरारचे प्रथम महापौर आणि बहुजन विकास आघाडीचे कार्याध्यक्ष राजीव पाटील हे भाजपच्या वाटेवर जात असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे vasai विरारमध्ये यंदाच्या निवडणुकीत मोठा राजकीय भूकंप पाहायला मिळणार आहे. vasai विरार पट्ट्यात आजपर्यंत बहुजन विकास आघाडीचा कायम दबदबा राहिला आहे. यामध्ये हितेंद्र ठाकूर यांच्या पाठोपाठ राजीव पाटील यांचं नाव मोठं राहिलं आहे. हितेंद्र ठाकूर यांच्यानंतर राजीव पाटील हे निर्विवादपणे बहुजन विकास आघाडीतील दुसऱ्या क्रमांकाचे नेते राहिले आहेत. vasai विरार महानगरपालिकेचे महापौर, कामगार नेते, वसईतील बडे बांधकाम उद्योजक अशी राजीव पाटील उर्फ नाना यांची ख्याती राहिली आहे. अनेक वर्षे बहुजन विकास आघाडीत सक्रियपणे काम केल्यामुळे राजीव पाटील यांचा स्वतःचा कार्यकर्ता वर्ग आणि स्वतंत्र यंत्रणा देखील आहे. त्यामुळे या विधानसभेत राजीव पाटील हे भाजपच्या वाटेवर जाणार असतील तर ठाकूरांना मोठा फटका बसू शकतो. ठाकूरांच्या पक्षात आणि कुटुंबात मोठी फूट पडण्याची शक्यता यामुळे वर्तवण्यात येत आहे. राजीव पाटील हे हितेंद्र ठाकूरांचे आते भाऊ आहेत. ते भाजपा अथवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून नालासोपारातून निवडणूक लढवणार असल्याची शक्यता राजकीय क्षेत्रात सध्या उमटत आहे. याबाबत राजीव पाटील यांनी बोलताना म्हटलंय की प्रत्येक मोठ्या पक्षाचे नेते मला विचारतात, तुम्ही आमच्या तिकिटावर उभे राहणार का? माझ्या पक्षप्रवेशाची ही चर्चा आहे का? हे तथ्य आहे, हे तुम्हाला लवकरच दिसेल. घोडा मैदान आता जवळच आहे.
कसं आहे की गेले जेव्हा मतदारसंघ इथे वाढले तेव्हापासूनच प्रत्येक पक्षातले लोक, म्हणजे चांगल्या मोठ्या पक्षातले लोक मला समोरून विचारतात किंवा तुम्ही उभं राहणार आहेत का, तुम्ही आमचे सदस्य व्हा, आमच्यामध्ये व्हा. तशा प्रकारची ही चर्चा चालू राहणारच. आणि ह्या ज्या चर्चा आहेत हे चालू राहणं म्हणजे आमच्या जिवंतपणाचं लक्षण आहे की कसं आहे की चर्चा आहे किंवा तथ्य आहे हे तुम्हाला दिसेलच, जवळ झालेला घोडा मैदान. त्यामुळे मला एकच म्हणायचं की जे काय होईल तालुक्याच्या दृष्टीने ते चांगलं होईल, यासाठी माझा कल असेल.
तर हितेंद्र ठाकूरांनी याबाबत आपणाला काहीच माहिती नसल्याची सावध भूमिका घेत पक्षीय राजकारण आणि कुटुंब हा विषयच नाही, प्रत्येकाला आपापलं मत आणि म्हणणं असतं, असंही हितेंद्र ठाकूर यांनी म्हटलंय.
आता मी पण तुमच्याकडून ऐकतो, माझं अजून काही बोलणं झालेलं नाही. तर राजकारण आणि कुटुंब हा येत प्रत्येकाला आपापल्या स्वतःच्या काही म्हणणे मत असतात. मला काहीच माहीत नाही अजून, तुम्ही ह्याच्यावर काय बोलू.